तर नमस्कार मित्रांनो, आज वाठार स्टेशन येथे मैदान पार पडत आहे. तर त्या मैदानातला गट क्रमांक पाच सुटला आणि पाचमध्ये टॉपचा नंदी होता, तो म्हणजे निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा घरचा साज म्हणजे टॉपचा नंदी महान भारत केसरी सुंदर उर्फ बॉस आणि वजीर हे गट क्रमांक पाचमध्ये होते. आणि गट क्रमांक पाच सुटला आणि पाचमध्ये सुंदर असं तुफान असं स्पीड लागलं आणि स्पीड लागलं. तर मित्रांनो, गटपास सुंदर आणि वजीर गटपास झाले का या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुंदर आणि वजीर गट क्रमांक पाचमध्ये होते, तर तुफान असं स्पीड लागलं. तर गट क्रमांक पाचमध्ये सुंदर आणि वजीर, तर आता तुम्ही बघतच आहात, व्हिडिओ बघतच असाल तर तुम्ही पाहू शकता सुंदर आणि वजीरची तुफान असं स्पीड लागलं आणि सेमीसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, सुंदर हा बंदीच्या काळ काळात आदत वयापासून आत्तापर्यंत लढत देतोय. तर मित्रांनो, सुंदरला साथ देणारा वजीर म्हणजे त्यांचा घरचा साज वजीर, वजीरची साथ लागली आणि गटपास झाला आणि सेमीसाठी पात्र झाला. तर मित्रांनो, वजीर आणि सुंदर सेमीला फायनलला पात्र राहू. तर शुभेच्छा देऊया. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटूया. धन्यवाद.